नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जोगवाडी मोरगावचं भव्य दिव्य ओपनचं मैदान उद्या संपन्न होतं आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स STC लाईव्हवरती काढत आहेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे गट आपण बघूया. तर उद्या शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9वरती पहिली चिठ्ठी आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका घोटचा सर्जा भरपूर दिवसांनी मैदानात दिसणार आहे, तर त्याच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस नक्की कोणत्या गटात? तर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मध्ये चिठ्ठी निघाले. या गटात आपल्याला सुंदर बॉस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मानगर पारघरचं वादळ चालू सीझनचा बादशाह गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 7वरती चिठ्ठी निघाले. तसेच पहिल्या 15 गटामध्ये बकासूरच्या नावाने मित्रांनो अद्याप चिठ्ठी निघाली नाही. थोड्या वेळातच बकासूरचा गट तुम्हाला व्हिडिओ येईलच, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.